की काही गोष्टींची त्यांनी किमती कमी केलेल्या आहेत. हे निवडणुकीच्या काळामध्ये होणार आणि निवडणूक एकदा का बटन ब- आपण दाबलं की दुसऱ्या दिवशी बघाल सगळ्याच्या किमती वाढल्या. तर आता पाच वर्ष जनतेला गॅसवर ठेवून निवडणुकीच्या काळात गॅसच्या किमती कमी करायच्या, हे थोतांड, हे यांचं नाटक हे आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की नुसतं उत्साहामध्ये काम करून चालणार नाही. तुम्ही सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहात. सभा तर होतीलच, पुन्हा महाविकास आघाडीच्या सभा मा- महाराष्ट्रभर होणार आहेत, पण कार्यकर्त्यांनी म्हणून तुम्ही जे काय काम करायचे ते तुमच्याकडनं मला हीच अपेक्षा आहे की आजपर्यंत जसं दोन हजार चौदाला मोदीजींनी एक अ, केलं होतं ना चाय पे चर्चा, म्हणजे आता त्या सुद्धा गोष्टी बाहेर यायला लागल्यात. विदर्भामध्ये मी जाईन तेव्हा त्याच्याबद्दल बोलेन की विदर्भात जाऊन त्यांनी दोन हजार चौदाला जी आश्वासनं चाय पे चर्चा चहा पिता पिता केल्या होत्या, केली होती, ती अद्याप पूर्ण झाली नाही. पूर्ण तर सोडा, त्याच्याबद्दल गेल्या दहा वर्षात कोणी लक्ष पण दिलेलं नाही. तर अशा ह्या सगळ्या ज्या काही त्यांनी चौदा पासून आतापर्यंत मारलेल्या थापा, ह्या लोकांना जाऊन विचारा तुम्हाला यातनं काय मिळालं, प्रधानमंत्री आवास योजनेतलं काय मिळालं, उज्ज्वला योजनेमधनं काय मिळालं, पीक विमा मिळालेला का आहे का, अ, त्याच्यानंतर जनधन योजना, या सगळ्या योजना तुम्ही हातामध्ये घ्या आणि त्या त्या वर्गात महिला, आज महिला दिन आहे, महिलांना शुभेच्छा देताना मी काय बोलावं कळत नाही.